प्रेरणादायी व सुबक जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी अंजीर या फळाची माहिती आपणापुढे सादर करणार आहे, ती पहा. आता अंजीर हे एक झाडाची जात जात आहे. अंजीरचं शास्त्रीय नाव आहे फायकस कॅरिका आणि इंग्रजीचं नाव आहे कॉमन केक. तर हे मोठ्या आकाराचे झुडूप असते, अशी मोठ्या आकाराचे अशी झुडूप असते. आणि हे झाड नैऋत्य आशिया नैऋत्य आशिया पूर्व भूमध्य विभागात आढळते, म्हणजे ग्रीस ते अफगाणिस्तानापर्यंत. ही झाड साधारणतः तीन मीटर ते दहा मीटरपर्यंत उंच वाढते आणि याचा दांडा करड्या रंगाचा असतो, असा करड्या रंगाचा असतो. आता ह्या झुडपाची पाने, आता पानं जर म्हटलं अंजीरच्या झाडाची तर ती पाने पंधरा ते वीस सेंटीमीटर लांब असतात. बारा ते वीस सेंटीमीटर अंजिराच्या झाडाची पाने लांब आणि दहा ते अठरा सेंटीमीटर रुंद अशी या अंजिराच्या झाडाची पानाची लांबी रुंदी आहे. आणि अंजिराचे फळ तीन ते पाच सेंटीमीटर लांब असते. अंजिराचं फळ तीन ते पाच सेंटीमीटर असं लांब असतं. आणि हे फळ कच्चे असते ना, कच्चे जर अंजिराचे फळ असले तेव्हा त्याची साल हिरवी असते आणि ते जेव्हा पिकते तेव्हा त्याचा रंग असा अंजीर होतो, असा अंजीर रंग होतो त्याचा. आणि झाडाच्या ते झाडाचा चीक असतो, मग त्याच्या ते जर चीक आपल्या त्वचेला लागला तर आपली त्वचा अशी जडजड करायला लागते, म्हणून त्याच्यापासून सांभाळून राहायचं. तर अशा प्रकारे तुर्कस्तान ते भूमध्य, तुर्कस्तान आणि भूमध्य सागराच्या आसपासच्या भूखंडामध्ये याची उत्पत्ती झाली असं मानलं जातं.
आता अंजीरमध्ये कॅल्शियम असतं आणि रेशे, व्हिटॅमिन ए, बी, सी युक्त असते आणि यात त्र्याऐंशी टक्के साखर असते. मग त्याच्यामुळे हे जगातील, विश्वातील सर्वात गोड फळ आहे. आता हे जे डायबिटीजचे रुग्ण असतात त्यांना हे फळ दिलं तरी ते डायबिटीज न वाढता त्याला मदत होते दुरुस्तीला. आणि तसंच काय अंजीरमध्ये, अंजीर म्हणजे पोटॅशियमचे स्रोत आहे. आणि वाळलेल्या अंजिरामध्ये काय असतं, वाळलेले अंजीर आहे त्याच्यामध्ये फिनोल, ओमेगा तीन, ओमेगा सहा, तर हे fatty fatty acid coronary heart डिझीजच्या धोक्याला कमी करण्यास मदत करते. आणि अंजीरमध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, त्याच्यामुळे आपले हाडं दुखत नाही, मजबूती येते. एवढंच काय, पोटॅशियमसुद्धा असते. आणि सोडियम कमी असल्यामुळे काय होतं, उच्च तापाच्या समस्या दूर होतात. आता अंजीरच्या सेवनाने मधुमेह, सर्दी, दमा, वात हे सुद्धा आजारावरती गुणकारी असतं अंजीर फळ खाण्याचे. तर अशा प्रकारे त्याचे फायदे, अपचन अपचन झालं त्याच्यावर सुद्धा त्याचा असा भरपूर असा फायदा होतो. आता फायदे अजून काय, तर अंजीर या फळातून आपल्या शरीराला मब मुबलक प्रमाणात लोह मिळते. अंजीर फळाच्या सेवनाने पोटातील वात कमी होतो. अंजीर फळातील औषधी गुणामुळे पित्तविकार, रक्तविकार, वात असे दूर होतात. तर असे अंजीर हे फळ खाल्ल्याचे भरपूर आपल्या आरोग्याला फायदा होतात आणि आपलं आरोग्य चांगलं राहतं. म्हणून आता उन्हाळा सुरू झालाच आहे, तुम्ही अवश्य अंजीर फळाचे सेवन जास्त करा आणि आपली प प्रकृती, हाडे पुष्कळ आजारावर हे फळ गुणकारी आहे, हे आपण खायलाच पाहिजे. उन्हाळ्याच्या दिवसात जास्तच फायदे होतात. म्हणून हा व्हिडिओ अंजिराची अंजीर या झाडाची एक जात याची माहिती अवश्य हा व्हिडिओ पहा आणि लाईक व शेअर करा.